नमस्कार, मी अतुल मर्चंडे. बाबा टॉकीजमध्ये सिनेमाचे हिरो या सदराखाली पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत. आज आपल्याबरोबर आहेत एक senior makeup artist Vinod Rathod sir. आज आपण त्यांना भेटणार आहोत. राठोड सर, आमच्या बाबा टॉकीजमध्ये आपलं सहर्ष स्वागत.
नमस्कार.
सर, आपला एक अ, पूर्ण परिचय देऊ शकता का?
हो, मी विनोद राठोड, मेकअप आर्टिस्ट. मी स्टार्टिंग म्हणजे मी मेंबर आहे नाईन्टीन सेवन्टी फायमध्ये आणि मला मेकअप मॅन ज्यांनी बनवलं त्याचं नाव आहे सी एन रेड्डी आणि सी के शेट्टी. आणि त्याच्यानंतर मी तनुजा मॅडमकडे लागलो, तनुजा मुखर्जी. आणि त्याच्यानंतर त्यांच्या फॅमिलीमध्ये मला अजूनपर्यंत म्हणजे फोर्टी फोर इयर्स झालं आहे. आणि त्याच्यानंतर त्याची मुलगी काजोल, तनिषा आणि नंतर अ, काजोलनी गॅप घेतली मध्ये लग्नानंतर, तर श्रीदेवी, कोंकणा सेन आणि अमृता राव, बरेच लोकच्या मी मेकअप केलं आहे. आणि सा सध्या मी शर्मन जोशी मे आर्टिस्ट जे आहेत गोलमालचे, ते त्यांच्याशी मेकअप मी केलं आहे त्यांना. आणि विनोद राठोड, मेकअप आर्टिस्ट. मी स्टार्टिंग म्हणजे मी मेंबर आहे नाईन्टीन सेवन्टी फायमध्ये आणि मला मेकअप मॅन ज्यांनी बनवलं त्याचं नाव आहे सी एन रेड्डी आणि सी के शेट्टी. आणि त्याच्यानंतर मी तनुजा मॅडमकडे लागलो, तनुजा मुखर्जी. आणि त्याच्यानंतर त्यांच्या फॅमिलीमध्ये मला अजूनपर्यंत म्हणजे फोर्टी फोर इयर्स झालं आहे. आणि त्याच्यानंतर त्याची मुलगी काजोल, तनिषा आणि नंतर अ, काजोलनी गॅप घेतली मध्ये लग्नानंतर, तर श्रीदेवी, कोंकणा सेन आणि अमृता राव, बरेच लोकच्या मी मेकअप केलं आहे. आणि सा सध्या मी शर्मन जोशी मे आर्टिस्ट जे आहेत गोलमालचे, ते त्यांच्याशी मेकअप मी केलं आहे त्यांना. आणि साधारण वगैरे पहिलाची आणि आताची जे अ- अगर सांगणार तर ते लई म्हणजे कठीण वस्तू झाली आहे. कठीण म्हणजे कसं होतं की त्यावेळी मेकअप व्हॅन नव्हती. आता सगळी फॅसिलिटीज होऊन पण तसं पर्यंत नाही होत. आणि त्यावेळी जर असं आहे ते मी स्वतः बघितलं, धर्मेंद्र सारख्या माणसाने एक ब्लँकेट घेऊन झाडाखाली झोपून जाणार लंच टाइमाला. पण आता सगळी सवलती असून पण ते कामाचे नाही असं झालंय.
सर, अ, आज तुम्ही एवढी वर्ष आज काम करताय ऍज अ मेकअप आर्टिस्ट म्हणून, तर त्यावेळेचा म्हणजे तुम्ही जेव्हा सुरुवात केलात त्यावेळेचा मेकअप आणि आत्ताचा मेकअप आता किती फरक पडलाय?
हा फरक हे पडलाय, मेकअप करता करताना निघून जाते हे मी बघितलंय. बेसिकली मला हेच बोलायचं आहे की तुम्ही फाउंडेशन काय वापरतात ते पहिले नॉलेजमध्ये घ्यायला पाहिजे. मी एक सांगू तुम्हाला की क्रायलोन जे आहेत ना, जसं आम्ही कसं असतात पहिले, शरद दादाला माहीत आहे की दोन दोन तीन तीन शिफ्ट करायच्या. तर श- आता सकाळी इकडे मी शूटिंग केली सातची शिफ्ट आणि मी तिथून मेकअप करून गेलो, पण तो मेकअप निघणार नाही.
होऊ दे दोन तीन वाजता परत लंच टाइमला दुसरी जगे जाणार, दोनशे दहाची शिफ्टमध्ये, तिथे मेकअप करून परत इकडे आलो. आणि म्हणजे ते राहतो आठ आठ तास मेकअप राहत होता. आता काय आहे, या लोकांनी केलं. मी आता जे मुलगी लोकांनी जे पण शिकलं आहे, मुलगी बोला पोरा, त्या लोकांनी काय केलं आहे का, शिकल्यानंतर ब्रायडलसाठी गेले आणि फोटो काढता काढता ना मेकअप निघाला, रिसेप्शन पर्यंत पोहोचतच नाही.
सर, मग ह्याचं न- नेमकं कारण काय आहे?
कारण हे की फाउंडेशन चांगले वापरतात नाही. मी हे नाही म्हणतो की लिक्विड फाउंडेशन सगळं चांगलंच असतं, याच्यामध्ये लावायची पद्धती पण असतात. तुम्हाला बोलतात ना की एक बिर्याणी बिर्याणी बनवायची आहे, तुम्हाला मसाला दिलं पण ते मसाला सगळ्यांना नाही होत. आपण म्हणतात ना हा हॉटेलची बिर्याणी कशाला चांगली आहे, त्याचे कारण आहे.
बरोबर. मग सर, आता जी आपल्याला अं, म्हणजे आता नवीन पिढी जी आपल्याकडे येते, तरुण पिढी, मुलगा असो किंवा मुलगी असो, तर त्या माणसांना म्हणजे त्या तरुण पिढीला तुम्ही काय सांगाल?
मी फक्त हेच सांगणार, बघा मला जे थिअरी भेटली होती, फर्स्ट मेकअप मटेरियल्स काय आहे, पुरं पूर्ण पिक्चरमध्ये काही मेकअप मटेरियल लागणार. मला ज्यांनी मे मेंबर बनवलं सी एन रेड्डी, त्यांनी फर्स्ट मला प्रदीप प्रेमगिरीकर जे विग मेकर आहे आणि मेकअप आर्टिस्ट पण आहे, आणि अनिल प्रेमगिरीकर, त्यांच्याकडे पाठवलं. बेसिक तुम्ही मुश्या कसे बनवतात, विग कसे बनवतात, एव्हरीथिंग त्यांनी मला म्हणजे स्टार्ट टू एंड, नंतर प्ले कसे करतात नाटकमध्ये. आणि मी हे सगळं इलेक्ट्रॉनिक काम पण करतो, जसं V C R, T V हे वगैरे मला सगळं येतो टेक्नॉलॉजी. त्या लोकांना एक काही गरज पडली होती की शंकर बाबांना डोळे लावायचे होते, तिसरी आग, पण ते शॉर्टमध्ये कसं ओपन होणार, सलमान खान एवढा मोठा हॉल, तर मी तिकडे कोणी इलेक्ट्रिक शॉपमध्ये गेलो आणि फटाफट फटाफट केलं. आणि मी एकच सांगितलं डायरेक्टरला की भाई अंधारा करायला लागणार, दोन बॅटरीच्या सेल आहे आणि त्यांनी डान्सिंग करून करून त्यांनी ऑन करायचं आहे, होणार का? तो बोला होणार. ते सक्सेस झाला माझ्या तसं. आणि हे बरेच वेळ असे ऑन the spot मी बरंच केलंय. काही काही जसं ऑस्ट्रेलियामध्ये काय एम्प्लिफायर ऑफ झालं, अजय काजय बोलली विनोद को बोलो, झाला काम. तर माझ्या म्हणजे हे मला नॉलेज आहे त्याच्यामध्ये
म्हणजे मेकअप करता करता आणखी वेगळं काहीतरी तुम्ही प्रयत्न केला, ते सक्सेसफुल झालेले आहेत आणि करत राहाल तुम्ही यापुढे.
करतो मी, राहायला.
सर, मी आत्ता येणार जे युथ आहे, अं, म्हणजे आपल्या मनोरंजन क्षे- क्षेत्राकडे, म्हणजे डिरेक्शन डिपार्टमेंटला असेल, प्रोडक्शनला असेल, कॅमेराला असेल, कोणत्याही आपल्याकडे टेक्निकल बाजू आपल्याकडे बऱ्याचशा आहेत, तर त्या युथला तुम्ही काय सांगाल की येताना तुम्ही ह्या क्षेत्राकडे कोणत्या दृष्टिकोनातून पाहून तुम्ही या क्षेत्रात उतरा किंवा उतरू नये, तुमचं काय मत आहे?
हां, माझं असं आहे की उतरायचं म्हणजे कसं, तर फर्स्ट जे मेकअपची लिस्ट असतात ना, ते रिडिंग करायला पाहिजे. आणि तुम्हाला सपोज काय असतात की ब्युटी पार्लरमध्ये जाऊन शिकून आले, बेस केलं, त्यापर्यंत नाही होतात. आणि ते बेस कसं लावणार, सध्या काय असतात ते लावतात आणि ब्रश आलाय, ते ब्रशमध्ये काय होतात, पण आम्हाला काय, आमचे डोळे कसे झाले, एकदम शार्प झाले की ब्रशमध्ये आणि स्पंजमध्ये आणि फिंगरमध्ये लय फरक आहे. तर त्या हिशोबाने या लोकांनी ते प्रॅक्टिकल ते करायला पाहिजे. असं नाही आहे की मी एक मेकअप केलं म्हणजे बस झालं, अं, मला मेकअप आला, असं नाही असतात. जसं की कोणी सांगितलं ऑन the spot की अरे ते ब्लड मार्क द्यायचे त्याला, त्याला कट पाहिजे, तर ते करायला लागतात, ते करायला पाहिजे आणि शिकायला पाहिजे याच्यामध्ये. माझं म्हणणं हे आहे असं.
म्हणजे हे सगळं शिकलं तरच तो एक मेकअप आर्टिस्ट परिपूर्ण होऊ शकतो.
परिपूर्ण होऊ शकतात. करेक्ट बोलले.
सर धन्यवाद, तुम्ही तुमचा बहुमूल्य वेळ आम्हाला दिलात आमच्या Baba Talkies करता. तर Baba Talkies कडून तुमचे मनापूर्वक धन्यवाद.
Thank you very much आणि धन्यवाद Baba Talkies. Okay.
अं, आज जसे सर आपल्याला भेटलेत राठोड सर, तसेच आपण पुढच्या भागात आणखी अशाच एका अ, चांगल्या अनुभवी पर्सनला भेटणार आहोत. तोपर्यंत आपल्या प्रेक्षकांना धन्यवाद Baba Talkies कडून.